आज उत्सव तीन रंगाचा कसा सजला, माझा भारत देश पावन झाला. आज उत्सव तीन रंगाचा कसा सजला, माझा भारत देश पावन झाला. मातृभूमी पर तन मन सारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. हा नारा आज जगभर कसा गाजला, माझा भारत देश पावन झाला. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुलें उसकी वो गुलिस्तां हमारा. आज देशाचा अभिमान माझ्या वाढला, माझा भारत देश पावन झाला. या देशाच्या बघा आज प्रजासत्ताक दिनानिमित्त गोचरलिंग ओविकार मंडळानं ठेविलं धनगर ओवीच मैदान. काशी माझ्या लिंगाच गायाला गुणगान, बिरू माझ्या देवाच गायाला गुणगान. भारत मातेला करुणी वंदन, बाळूमामाला मुर्शिदाला जाऊनी शरण. थाप मार डिंबाड्यार तुझ्या ढोलाला, कर जाग माझ्या या देवाला. सुंबरान मांडल डोल्या, सुमरान मांडल, सुंबरान मांडल डोल्या, सुमरान मांडल. सुमरान मांडल डोल्या, सुमरान मांडल, सुमरान कोणाला र बाबा, सुमरान कोणाला. अन सुमरान कोणाला र पाठी रख्या देवाला, पाठी रख्या देवाला न बाळू माझ्या या मामाला.
अरे हकया मारल्या अन हळ्या ग मारल्या कैलासवासी ग माळाला, बालक शाहीर माझा आयुष्य बंडगर. चरण त्याची या बघा ताया बांधून जातो या वाटेला र माझ्या, जातो या वाटेला. अन जातो या वाटेला र सोडलेल्या या जाग्याला, धर्माच्या गाण्याला र माझ्या धर्माच्या गाण्याला. आणि एवढ्या दादा वेळेत वेळेत वय, एवढ्या दादा टाइमात टाइमात वय. हे देव काशी माझा बघा लिंग किव घोड्यावर बघाया बसून व, नारदपुर नगरीला याला याव, गावा भरल्या बघाया बाजूला वे. एवढ्या दादा वेळत वेळत गा विचार या करीत करीत व. विचार या करीत करीत गा कुणाला या कसा गा विचार. हे एवढ्या दादा वेळ लागा वेळ लाव, एवढ्या दादा वेळ लाया वेळ लाव, गाई गुर रखणारी मुलं किव देवाला या बघाया दिसल्यात व. काशीलिंग देव या देव की गा हक हाळ्या होता या मारीत गा. आव पोर भिली जीवाला जीवाला गा विचार या करीत करीत गा. कोणी तर गली मात्या गली मात्या याला देऊन त्या पळायाला पळायाला या लागल्या.
आपा काशीलिंग भगवंत घोड्यावर बसून निघून आला नारदपूर नगरीला.
हो.
त्या टायमाला कसं आपा माहितीये का, ह्या गाण्याला 12 वाटाय द्या.
आणि नारदपूर म्हणतंय कोण, खिळीगाव म्हणतंय कोण, झिंगादीप नगरी म्हणतंय,
कोण धुरायत नगरी म्हणतंय.
होय.
कारण कसं आहे, प्रत्येकाच्या वारवारला जशी कथा रचल्या तशी प्रत्येकजण शाहीर गायत आलेला त्याप्रमाणे ते गात आहेत बरं का.
ही सांगत बसायचं नाही, पुढे कथा घाला पाहिजे.
मग मात्र प्रकार काय झाला पुढच्या बाजूला त्या तरी टायमाला त्या वेळेला
भगवंत मात्र जायला विचार केला. भगवंतानं म्हणाला, आपण आता इथं नवीन आलोया, ही नगरी कुठली आहे, काय आहे, इथली काय आपल्याला माहिती आहे का? त्या पोरांनी विचारावं म्हणून करता पोरांच्या जवळ देव गेलेला जायला.
म्हणून पोराशनी लागला मात्र हाका हळ्या मारायला. पोरं भिली जीवाला आला, कुठल्या गावचा गलीम आलाय, कोण आलाय, कोणास ठाऊक,
याला सरकार सवार आला का आपल्याला धरून न्याला कुणाला ठावं?
म्हणून भिली होती जीवा लागली पळायला. देव लागला बोलायला बाळाशनी, अरे बाळा
अरे पडलं काय, गिड्या गिड्या गिड्या
भिवू नका जीवाला, मात्र तुमचं माझं तुमच्याकडे काम आहे बरं का, तुम्ही पळू नका असा, तुम्हाला काय मी मारत नाही.
असं म्हटल्यानंतर पोरं देवाच्या जवळ गेली बाबा, भेट भेटच गेली की
आणि भेट जवळ गेल्यानंतर देव लागला पोराशनी विचारायला, बाबा रे ही मात्र नगरी कुठली आहे बरं का?
काय बरं हो, ही नारद नगरी आहे.
नारद त्या या बघा पूरव पूरव गाया नगरीव आई बघाया म्हणून त्या या बघा होती या बोलत. देव होता या बघा बोलत, देव होता या सांगत, अरे देवा या नगरीचा राजा कोण या आई बघा. नारद त्या या बघा राजा राजा बघा या हाया बघा बोलायला बघा लागल्या, सांगायला या लागले. अव राजा याच्या पोटाला किती बाळ हाईत बोलायला लागला. सात कन्या हाईत शेवटची कन्या कनकावती हाई, तिच्या बघाया आता शेवला, तिच्या बघाया शेवला कोण हाई र बाळानो तुम्ही मला बघाया सांगावं गा.
सांगायला या लागला फुलाबाई गा बघा माळीन मावशी त्या हाय की. पोरांनी लागला देव विचारलं तसं पोरं लागली उत्तर द्यायला.
अरे बाबा, ही नगरी कुठली आहे?
नारदपूर आहे बरं का.
नारदपूर. ह्या नगरीचा राजा कोण आहे?
नारद राजा आहे.
नारद राजा वे.
हा,
त्याच्या पोटाला काय पुरी बिरी काय आहे का नाही त्या?
मस्त 7 कन्या द्या, 1 2 सोडून.
अरे मग काय लग्न बिग्न कोण आहे झाल्या?
बाकीचे जे लग्न झाले एक कन्या आहे कनकामावती नावाची, तिचं अजून लग्न झालेलं नाही, तिला लागलेत नवरा हुडकायला.
तिथं झालेलं नाही. हा, अरे मग तिच्या शेवाला कोण आहे रे?
होय, फुलाबाई माळी मावशी आहे बरं का.
आणि ती कुठे राहत्या?
ते बघ त्या 3 वाशीच्या खोपीत. बघा आप्पा, कोण कोण म्हणतंय वाडा आहे तिचा, कोण म्हणतंय 3 वाशीचं कोप आहे, त्याच्या त्या मार्गाने गाणं म्हणा.
तिथं राहते वे.
हा
3 वर्षाची खूप आहे तिथं. अरे अरे तुमची गोरी गेली बघा, पिकात गेली, जाऊ पळा पळा.
हा हा, ह्याचं काम झालेलं दिसतंय म्हणून यानं सांगितलं.
भगवंताना तेवढी माहिती पोराकडून काढून घ्यायला,
आणि भगवंतानं आप्पा काय करायला,
घोड्यावर देव बसायला.
निघून त्या चालला, निघून त्या चालला, मावशीच्या खोपला, मावशीच्या खोपला. आवा खोपी जवळ जाऊन, खोपी जवळ जाऊन त्याचा बाबा वेळाला, त्याचा बाबा वेळाला, नेतरान बघित, नेतरान न्याळीत, एवढ्या दादा वेळात गा, एवढ्या दादा टाईमात. आवा मावशी नवती घरात, देव गेला दारात, मावशी नवती घरात, देव गेला दारात. आवा माझ्या गाशी लिंगान लिंगान येत बघा जमनी तर लाव. येत जमानीत हे वारू त्याला देव लागाव लाव. ए कबराची घडी या घडी किंवा उंबऱ्याला टाकल्या टाकल्या. आव देव झोपी गेला हे गेला या, देव झोपी गेला हे गेला या.
आपा देवानं करणी काय करायला?
तो मात्र फुलाबाई मावशीच्या खुपीला जायला लागला नेत्रानं बघायला, तर देव गेला दारात आणि मावशी कुठं आहे घरात गेली असेल म्हटलं कनका माझ्या शेवाला.
हा, मावशी घरात नव्हती म्हणून
म्हणून करता भगवंतानं आपल्या हातातला योध दमनीत रावायला, वारू त्याला गवायला, कांबळ्याची घडी हुंबऱ्याला लावायला, देव निद्रा थैन झाला असायला. आता कवा काही ना म्हटला मावशी.
असं म्हणून मात्र देव झोपी गेला. इकडं मात्र मावशी आप्पा काय करायला,
आणि संध्याकाळच्या वेळेला पोरं मात्र निघून गाई गोरी घेऊन चालली होती.
तेवढ्यात मावशी कनकवाची सेवा आपटून
आणि याला होती बाबा एक हात कुबडाला एक हात काठीला, तुरु तुरु तुरु.
अव घर बघा वाड्याला, घर देवा वाड्याला, निघून त्या चालल्या, निघून त्या चालल्या.
हॅलो, यानंतर आंबटच्या संघाचा आंबटकरांचे गिऱ्हाईक आहे.
आणि एवढ्या दादा वेळात, एवढ्या दादा टाइमात पोर होती बोलत फुलाबाय मावशीला. बोला याला याला गेल्या सांगा याला याला गेल्या. एवढं बघाय म्हणताना, एवढं बघाय सांगताना, म्हातारीला मात्र पोरं लागली सांगायला, ए मावशी.
अरे मावशीच्या लायला काय ती आयला मावशीला तिच्या वाड्याला सरकार सवार कोण तर आलाय, मावशीला सांगितलं पाहिजे.
होय मावशी यायला लागल्या.
का माहित आहे का, आपण दिवसभर तिच्या डेऱ्यातलं पाणी पितो की नाही,
हा होय, डेऱ्यातलं पाणी पितो, तिचा उपकार आपल्यावर लय आहेत बरं का.
म्हणून मावशीला सांगितलं पाहिजे.
पोरं लागली मावशीला बोला, या मावशी.
हे मावशी, अगं तुझ्या खोपीला सरकारी सवार आलाय, काय कर्ज बिर्ज काढलेच काय?
हा असं म्हणल्या मावशीची तळव्याची आगण गेली मस्तकाला. मावशी लागली बोलायला, अरे बाबानं कुठला काय सावकर काढलायसा,
होय त्याच्या बाच काय गेली द्यायचे काय नाही म्हटले.
कुठल्या रांडेच्या ते एक रुपया सुद्धा मी घेतलेला नाही.
आ आता बुधगावचं ओविकारी येणार म्हणताना तपकिरीची पुडी तेवढी आणली मी, त्याच्यातलं सांगतो.
होय हा ओवे ऐकायला बरोबर, रातभर झोप येऊ नये म्हणून.
होय
तसं मात्र या टायमाला मावशी लागली बोलायला बाबा. तसं म्हणल्यानंतर
मावशीची त्या जागीन मग गेला जायला, मावशी मात्र रागाच्या भरात निघूनच चालली होती जोरात.
अव रागाच्या भरात ढोल्या, रागाच्या भरात निघून चालल्या बाबा, निघून चालल्या.
चला, 5 नंबरचा संघ आंबप, आंबप या संघानं स्टेजवर यायचं आहे. चला.